बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आई या रेठरे धरण मैदानात आलेला आहे. दादा, लय दिवसात आला नाही मैदानाला. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. कलेढोणकरांचा लक्ष्मणराव आपण या रेठरे धरण मैदानात आलेला आहे. देवराष्ट्रेकरांची बुलेट, हिंदकेसरी बुलेट ही पण आज या रेठरे धरण मैदानात आलेली आहे. कळबीकरांचा शंभू आपण या आज मैदानात आलेला आहे. सध्या महाराष्ट्रात बहुचर्चित असणारा जोड सम्राट आणि राजा आज रेठरे मैदानात आलेले आहेत. त्यातील अ, हा सम्राट आणि इकडे पाहू शकतो राजा बांधलेला आहे. इकडे आहे राजा. वडगाव हवेलीची पाच लाखाचं सगळ्यात मोठं मैदान झालेलं, त्या मैदानाची एक नंबरची मानकरी जोडी राज राजा आणि सम्राट. कारुंड्याचा चिक्या आपण या मैदानात आलेला आहे. स्वप्नकरांची महाराष्ट्र केसरी टिटवी आणि टेस्टर हे आज देवेंद्र फडणवीस केसरी रेठरे धरण या मैदानात आलेले आहेत. टिटवी आणि टेस्टर. सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर, मावळ मुळशीची आणबान शान आज संपन्न होणाऱ्या देवेंद्र फडणवीस केसरी रेठरे धरण या मैदानात आलेला आहे. कर्णिकेकरांचा राजा आज रेठरे धरण मैदानात आलेला आहे. एम एम नानांचा राजा आपण या मैदानात आलेला आहे. कोळकरांचा बिरजा आपण या रेठरे धरण मैदानात आलेला आहे. अकराव्या गटात पाळणार आहे बिरजा. सासवडकरांचं वादळ हे या रेठरे धरण मैदानासाठी आलेलं आहे मित्रांनो. मानगरकरांचं वादळ हे आज देवेंद्र फडणवीस केसरी रेठरे धरण या मैदानासाठी आलेलं आहे. मानगरकरांचं वादळ. खरसुंडीकरांचा बाब्या, महाराष्ट्र केसरी बाब्या, हिंद केसरी बाब्या हाही या मैदानात आलेला आहे. खरसुंडीकरांचा बाब्या. मुरुमकरांचा हिंद केसरी सुंदर आपण या रेठरे धरण मैदानात आलेला आहे. वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपण या रेठरे धरण मैदानात आलेला आहे. शिरसोडीकरांची रायफल ही आज देवेंद्र फडणवीस केसरी रेठरे धरण या मैदानात आलेले आहेत.
सिद्ध बैलगाडा मालक नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या आपण या मैदानात आला आहे. वडकेकरांचं हिंदकेसरी कॉकटेल हे पण आज या मैदानासाठी आलेलं आहे. हिंदकेसरी कॉकटेल, हिंदकेसरी विठ्ठल नाना बुध यांची नवीन खरेदी, सध्या महाचर्चेत असणारा बैल तेजा आपण आज मैदानात आलेला आहे. चिखलचे मावळ आणि गजा फोर बाय फोर आज रेठरे धरण या मैदानात आलेला आहे. आज गजाच नियोजन बादल बरं आहे ना, वाटेगावचा बादल, वाटेगावकरांचा बादल आणि गजाच पाळणार आहे मित्रांनो. भोगलेवाडीकरांचा तेजाबाई आपण आज रेठरे धरण मैदानात आलेला आहे. मोठ्या मैदानाचा मोठा वा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आपण या रेठरे धरण मैदानात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे देवेंद्र फडणवीस केसरी रेठरे धरण या मैदानात. तर आपण फाटी बघू शकता या मैदानाची. फाटी दाखवायसाठी बैल पण यायला लागलेले आहेत. तर आता आपण बघूया आजच्या या मैदानात कोण कोण आलं आहे. रेठरे धरण मैदानात सप्तहिंद केसरी मांगडे तात्यांचा सुंदर पण मैदानात आलाय. आता फाटी दाखवाय निघालाय सुंदर. चला पाहूया अजून पुढे कोण कोण आलंय. बघू शकता मित्रांनो, वाटेगावकरांचा पैलवान, वाटेगावकरांचा बादल हे आज रेठरे धरण या मैदानात आलेत. तर आपल्यासोबत आहेत हे दादा, त्यांच्याकडे जाणून घेऊया आजचे कशी कशी तयारी आहे दादा.
तयारी चांगली तयारी आहे.
चांगली तयारी आहे. नियोजन कोणी काय केलंय?
नियोजन मुंबईवाल्यांनीच केलं.
पैरे काही सांगू शकता कोणाकोणासोबत आहेत?
गजापूर बादल आहे.
आणि पैलवानचं हरण्यावर तो पुसेगावचा एक नंबरचा मानकर होता तो.
हरण्या. हो.
धन्यवाद दादा, तुम्हाला शुभेच्छा.
हां.